सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत गावात. गावातून आपल्याला तांदूळ घेऊन यायचे आहेत आणि ते तांदूळ घरी आणून द्यायचे आहेत. चला तर आता आपण पहिलं गावात जाऊया, तांदूळ घेऊया, घरी आणून देऊया आणि निघूया आपल्या हॉटेलवर. तर मित्रांनो, आज मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लेण्याद्री दर्शन दाखवलं आहे. असेच आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये काय काय पर्यटन क्षेत्र आहेत ती सगळी मी तुम्हाला दाखवणार आहे, सगळे तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे आणि ते आपल्या मामाचे गाव कृषी पर्यटनापासून किती किती अंतरावर आहेत हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर नक्कीच आपले व्हिडिओ पाहत चला. चला तर आजच्या व्हिडिओला आपण चालू करूया. गावातून आता सगळं मटेरियल आणून दिलेलं आहे घरी. चला तर आता आपण निघूया हॉटेलवर. डबा वगैरे पण घेतलेला आहे आणि प्राची पण आता येते आवरून सगळं. चला तर आता आपण भेटूया आपल्या हॉटेलवर. जातात आपल्याला जुन्नरवरून जायचं आहे. आपल्या मोटरचा कंडेन्सर एक फुटलेला आहे, तो फक्त जुन्नरवरून घेऊया आणि मग भेटूया हॉटेलवर. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत जुन्नरमध्ये, कारण की आपल्या मोटरचा कंडेन्सर एक फुटला होता आणि तो घेण्यासाठी आपण आलेलो आहोत घोलप सेल्स अँड मशिनरीमध्ये. हे माझ्या एकदम जवळच्या मित्राचं हे शॉप आहे मित्रांनो, शिवम शेठ घोलप. तर हे शॉप आहे, हे पाहू शकता. इथं थोडं पुढे गेल्यावर जुन्नरची उत्तर वेस आहे आणि त्याच्या बाजूलाच हे आपलं घोलप सेल्स अँड मशिनरीचं शॉप आहे. इथे शेतकऱ्यांना लागणारं संपूर्ण साहित्य इथं भेटतं. पाईप असतील, टाक्या असतील किंवा मशिनरी सुद्धा सगळ्या प्रकारचे इथे भेटतात. तर नक्कीच जुन्नरमध्ये काही घ्यायचं असेल कोणाला तर नक्कीच घोलप सेल्स अँड मशिनरीला व्हिजिट करा. आणि आता आपण जाऊया आपल्या मोटरचा कंडेन्सर घेऊन जाऊया आपण हॉटेलवर. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता हॉटेलवर. हा कंडेन्सर घेऊन आलेलो आहोत. आता आपण मोटरवर जाऊया. किरण आणि मी मोटरवर जाऊन येतो आणि हा कंडेन्सर बसून येतो आधी. आणि मित्रांनो, आता कंडेन्सर बसून झालेला आहे. आता खटका चालू करून बघतो मोटर चालू होती का. आपलं मिशन सक्सेस होते का हे पाहूया आता. मित्रांनो, आता वाजले आहेत संध्याकाळचे 4 आणि मोटरवर जाऊन आल्यानंतर भरपूर अशी कामं होती मामाच्या गावात, मग ती पटापट उरकून घेतली आणि आत्ताच जेवण केलं. तर आता आपण जाणार आहोत आपल्या मामाच्या गावात, म्हणजे माझ्या स्वतःच्या मामाच्या गावात. काल त्या माझ्या मामाच्या गावची यात्रा होती, आपल्याला आमंत्रण होतं, पण आपल्याला इथे काम असल्यामुळे आपल्याला जाता आलं नाही. तर आज जाऊया आपण त्यांच्या ग्रामदैवताचं म्हणजे म्हसोबाचं दर्शन घेऊया. चला तर तुम्हाला दाखवतो आता माझ्या मामाचं घर आणि त्यांचं ग्रामदैवत म्हसोबाचं मंदिर. चला तर मित्रांनो, आता भेटूया मामाच्या घरी. मित्रांनो, आत्ताच आपण पोचलेलो आहोत आपल्या मामाच्या घरी आणि हे आमचे छोटे मामा विवेक मामा आणि हा मामाचा शिवम मामा आत्ताच मुंबईला निघालेले आहेत यात्रा उरकून. नशिबाने आपली भेट झालेली आहे. आणि हे आहे माझ्या मामाचं घर. घरात आल्याला बाबाच बाहेर बसलेले आहेत पहिल्यांदा. आणि ही आहे मामाची मोठी मुलगी वैष्णवी. वैष्णवी, हाय कर आपल्या ब्लॉगला.
आल्या आल्या बाबाच भेटले. आता बाबांचं आणि आजीचं दर्शन घेऊया आपण. बाबा.
रामकृष्ण हरी राम.
आजी.
रामकृष्ण.
हे आमच्या आजी आणि ही आमची मोठी मावशी. मावशी रोज टीव्हीला ब्लॉग बघते आपला आणि व्हिडिओ आम्हाला पाठवत असतात.
आईला बोलव, कोमलला बोलव.
मामी या ना, दिसत नाही, या या बाहेर या. हे आमच्या कोमल मामी, छोट्या मामांच्या मामी. मामी हाय करा आम्हाला. चला आता आपण अथर्वला घेऊया आणि जाऊया म्हसोबा मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. आमची आई पण इथेच आहे, आम्हाला न सांगताच आली मामाच्या घरी आणि यात्रेला पण बोलावलं नाही आम्हाला. काल रात्री लेच ऑर्केस्ट्रा गाजवले आमच्या आतुनी.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
आणि आता झोपा काढतोय. चल उठ पटकन, आपल्याला मंदिरात जायचंय, उठ. आता मामांची मुंबईला जायची तयारी चालू आहे. आता मामांना आपण बाय बाय करूया. टाटा.
लवकरच येत आहे पुढच्या रविवारी.
पुढच्या रविवारी मामा परत येतील आपल्या हॉटेलवर, म्हणजे मामाच्या गाव कृषी पर्यटनाला.
डायरेक्ट मामाच्या गावात.
<laughs> चला आता मामांना बाय करूया आणि जाऊया म्हसोबाचं दर्शन घेण्यासाठी. <laughs> सगळेच निघालेत आता यात्रा उरकून. Bye bye.
पुन्हा एकदा भेटूया नवी उत्साहाने पुढच्या रविवारी.
<laughs> पुढच्या रविवारी. <laughs> चला.
पुन्हा एकदा मामाच्या गावात.
<laughs>
मामा भाचे.
मामा भाचे आता फेमस होणार आहेत. <laughs> चल, मामींची पण आता भेट झालेली आहे. रात्री ऑर्केस्ट्रा होता त्याच्यामुळे जास्तच उशीर झाला. आराम करून मामी आलेले आहेत आता. मामा कुठे आहेत? ह्या आमच्या मोठ्या मामी आहेत आणि मामींचा हातचं चिकन आम्हाला खूप आवडतं खायला. <laughs> नक्कीच एक दिवस मामींनी बेत केलं, आपण परत येऊ चिकन खायला. आता यात्रा आहे, नाही तर लोक म्हणतील <laughs> यांचं काय चाललंय.
आज करायचं का?
नाही आज नको. मामा आतमध्ये आहेत का? हे आहे आमच्या मामाचं घर. बाबा हाय करा, हाय आम्हाला.
सुरू झालं करते अशी.
आता तुला घेतलेलं आहे आणि आता आपण जाऊया म्हसोबा मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. चल.
आता आपण पोहोचलेलो आहोत अलदरे गावच्या ग्रामदैवताला म्हणजेच आपल्या म्हसोबाला. आतून मी आता दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. काल यात्रा होती, आपल्याला जमलं नाही दर्शन घ्यायला म्हणून आज आलेलो आहोत. चला तर आता आपण म्हसोबाचं दर्शन घेऊया. आणि इथे जवळच आपल्या मामाचं फार्म हाऊस देखील आहे, संतोष मामाचं, तर तिथे पण जाऊया, आम्हाला ते पण तुम्हाला फार्म हाऊस दाखवतो. चला तर आधी आपण म्हसोबाचं दर्शन घेऊन येऊया. म्हसोबाचं दर्शन घ्यायला आल्यावर मित्रांनो इथं एक जिवंत पाणी इथे जे 12 महिने चालूच असतं, पाहू शकता तुम्ही, एकदम स्वच्छ असं पाणी आहे. आणि याचं वैशिष्ट्य असं की हे अजूनपर्यंत कधीच बंद झालेले नाहीये. पिण्याचं पाणी आहे मित्रांनो हे. चला आता आपण म्हसोबाच्या मंदिरात जाऊया आणि दर्शन घेऊया. छान असं आता आपलं म्हसोबा महाराजांचं दर्शन झालेलं आहे. आता अथर्व आणि मी जातो मामाच्या फार्म हाऊसवर. चला आताच म्हसोबा महाराजांचं दर्शन घेऊन आपण आलो आहोत मामाच्या फार्म हाऊसवर. पाहू शकता अति छान असं वातावरण झालेलं आहे आणि हे आहे मामाचं फार्म हाऊस. आता आपण म्हसोबा महाराजांचं दर्शन घेऊन आलो आणि आपल्याला छोटा मामा भेटलेला आहे इथे, सुशांत मामा. मामाची सुद्धा आता पुण्याला जायची गडबड चालू आहे, तर मामाला आता जुन्नरला सोडूया. आपलं पण थोडंसं काम आहे जुन्नरला. मामा आमच्या ब्लॉगला हाय कर.
हाय.
<laughs> मामा फार्म हाऊस दाखवून आणले सगळ्यांना.
ह्या विशाल बोलणार आहे.
मामा.
मित्रांनो, जुन्नरमधलं काम आता आपलं उरकलेलं आहे आणि आपल्याला इथे दिसले आहे उसाचा रस. तर आता मस्तपैकी थंडगार उसाचा रस पिऊया आणि भेटूया हॉटेलवर. उसाचा रस पिऊन आम्ही निघालो होतो मामाच्या गावाला. तेवढ्यात आईचा फोन आला की वडापाव घेऊन या. चला तर मित्रांनो, आता आईला आणि त्यांना वडापाव घेऊन जाऊया आणि अथर्वला सोडून आपण पुन्हा जाऊया हॉटेलवर. चला आता मित्रांनो, आज रविवार आहे आणि जुन्नरचा बाजार आहे म्हणून एवढी गर्दी आहे. बाजाराच्याच दिवशी आपण आलेलो आहोत आपण जुन्नरला. पाहू शकता तुम्ही, जुन्नरचा खूप मोठा बाजार असतो रविवारचा. चला आता आपण हळूहळू वाट काढत काढत पुढे जाऊया, वडापाव घेऊया.
नाही कॉर्नरला.
आताच आपण अथर्वला त्याच्या घरी सोडवलं, आईला आणि त्यांना वडापाव दिले आणि आलेलो आहोत आपल्या हॉटेलवर. आता थोडंसं फ्रेश वगैरे होऊन घेऊया, कारण की कस्टमर पण यायला चालू होतील. चला तर मित्रांनो, तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
तू माऊला, अरे वा. <laughs> तुला आवडती माऊ? आवडते. अरे वा. गणपती बाप्पा. <laughs>
आता वाजले आहेत रात्रीचे 11:30 आणि वेळ झाली आहे आपल्याला इथेच थांबायची. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा. असेच नवनवीन व्हिडिओ यापुढे तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.